Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक व भो- भोकर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्या सर्वांचं दर्शन घेण्यासाठी आपल्या या गावामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय दादाराव पाटील ढगे, आदरणीय गोविंद बाबा गोड साहेब, आमचे बाळासाहेब पाटील रावणगावकर साहेब, खास दिल्लीहून या ठिकाणी आलेले आदरणीय स्वामी साहेब, प्रमोद देशमुख देशमुख कामनगावकर साहेब, सतीश भाऊ देशमुख, त्याचबरोबर लोकसभेचे प्रतिनिधी श्रीधर पाटील चव्हाण साहेब, आमचे आदरणीय दादा सुभाष पाटील कोळगाव किनाळकर साहेब, सुभाष पाटील कोळगावकर साहेब, उत्तम पाटील हस्सापूरकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे अप्पारावजी राठोड साहेब, आमचे टिकेकर, इथं आलेले सर्वजण, त्याचबरोबर या गावातील सगळे वयानं मानानं ज्येष्ठ असलेली सगळी वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी व मित्र, खरं तर मी आपल्या सगळ्याचे सुरुवातीला आभार मानतो. नांदेड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चार महिन्यापूर्वी झाली आणि त्या निवडणूक निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या पाठीमागे आशीर्वाद दिला आणि त्यांना भरघोस मताने या मतदारसंघातून विजयी केलं. आपल्याला माहित आहे की चार महिन्यापूर्वी लोकसभा निवडणूक लागायच्या तोंडावर ज्या नेत्याला आपण सर्वांनी आशीर्वाद दिले, आजपर्यंत सांभाळलं, त्यांच्या पुऱ्या खानदानीला मोठमोठे पद दिले, त्या नेत्यांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर आचारसंहिता लागायच्या आधी काँग्रेस सोबत गद्दारी केली, काँग्रेस सोबत बेमानी केली आणि भाजपमध्ये प्रवेश केला. अशा परिस्थितीत स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांसारखा नेता समोर आला, त्यांनी काँग्रेसची धुरा खांद्यावर घेतली आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं या ठिकाणी सगळेजण लढले आणि मोठा विजय लोकसभेच्या माध्यमातून झाला होता. दुर्दैवानं त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्या जागेला पोटनिवडणूक लागली आणि त्या जागी त्यांचे सुपुत्र आदरणीय रवींद्र वसंतरावजी चव्हाण यांना काँग्रेसनं तिकीट दिलं आणि त्याचबरोबर भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं पहिल्यांदा एका शेतकऱ्याच्या मुलाला, तुमच्या आमच्या सर्वसामान्य घरातून येणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काँग्रेसनं उमेदवारी दिली, त्याबद्दल मी काँग्रेस पक्षाचे आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या सोबत जे बारा जण इच्छुक म्हणून त्या ठिकाणी होते त्यामध्ये बाळासाहेब पाटील रावणगावकर साहेब असतील, दादाराव मामा ढगे असतील, आमचे गोविंद पाटील गोळ साहेब असतील, आमचे आदरणीय सुभाष पाटील किनाळकर साहेब असतील, असे बारा जणांना आम्ही उमेदवाऱ्या मागल्या होत्या. आणि तेव्हा आमच्या सगळ्यांचं ठरलं होतं की काँग्रेसने ज्याला कोणाला उमेदवारी दिली त्याचं काम आपण सर्वांनी प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी करायचं असं आमचं स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबांच्या समोर ठरलं. आणि ज्यावेळेस माझी उमेदवारी पक्षानं जाहीर केली त्यावेळेस मी कसं खरं तर सगळे आमच्या नेते मंडळीच्या मनापासून आभार मानतो.
की त्यांनी सगळेजण तुल्यबळ होते, सगळेजण त्या ठिकाणी प्रचंड अनुभव असलेले ताकदवाले सगळेजण उमेदवार होते. पण अशा परिस्थितीत मला त्या ठिकाणी उमेदवारी दिल्याच्या नंतर कुठले आडेवेडे न घेता, कुठलंही कारण न देता सर्वांनी एका दिलानं तो निर्णय मान्य केला आणि आपल्या छोट्या भावाला निवडून आणण्यासाठी आज खांद्याला खांदा लावून सगळेजण त्या त्या ठिकाणी जीवाचं रान करत आहेत. त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. या बेंबर या गावामध्ये खरं तर आज आम्ही इथं आल्याच्या नंतर आपल्या सगळ्याच मी चरणी आम्ही नतमस्तक होतो, कारण या ठिकाणी एवढं भव्य दिव्य आपण स्वागत केलं, एवढं सगळ्या संख्येने इथे या ठिकाणी आलात, एवढ्या उत्साहाने या जागी आलात, त्यामुळे आमच्या कोणाच्या मनात काही शंका नाही की येणाऱ्या तेवीस तारखेला जेव्हा मतपेटी खुलल तर या बेंबर गावामध्ये सगळ्यात जास्त जवळपास नंबर एकला आम्ही दोघं उमेदवाराचं नाव आहे आणि नंबर एकला आम्हाला मतदान राहील असा विश्वास आम्हाला या निमित्तानं वाटला. ही लढाई जसं स्वामी साहेब म्हणले, आधी जरिता मॅडम ज्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या त्या सचिव होता, खास करून भोकर मतदारसंघासाठी दिल्लीवर राहुल गांधींनी त्याला त्यांना या ठिकाणी पाठवले. त्या सगळ्यांचं असंच म्हणणं आहे की या सीटकडं, या भोकर विधानसभा मतदारसंघाच्या लढाईकडे फक्त महाराष्ट्र नाही, फक्त ना नांदेड जिल्हाच नाही, तर सगळ्या देशाचं, खास करून राहुल गांधीजी असतील, सोनिया गांधी असतील, खरगे साहेब असतील, नानाभाऊ पटोले असतील, या सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. लोकांना त्या ठिकाणी उत्सुकता आहे, फक्त नेते मंडळीच नाही, सर्वसामान्य जे जे त्या राजकारणात त्या ठिकाणी रस बाळगतात, ज्याला राजकारणात त्या ठिकाणी रुची आहे, त्या सगळ्याला वाटायला की भोकरमध्ये काय होणार आहे. कारण या ठिकाणची जी लढाई आहे ही लढाई एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा विरुद्ध प्रचंड मोठं संपत्ती असलेला, घराणेशाही असलेला खूप राज्याचा माजी मुख्यमंत्री या, या ठिकाणी विरोधात उभा आहे. त्यामुळे सगळ्याची लक्ष, सगळ्याचं नजरा या मतदारसंघाकडे लागलेल्या आहेत. मी तुम्हाला सगळ्याला एवढं सांगतो की मला जी उमेदवारी मिळाली, मी माझ्या वयाचे वीस वर्ष या पक्षासाठी, सर्वसामान्यासाठी, तरुणांसाठी ज्या गरजूंना मला फोन केला त्यासाठी इमाने इतबारे आजपर्यंत काम केलेलं आहे. या सगळ्याच्या बळावर पक्षनिष्ठा तपासून, सगळ्या गोष्टी तपासून काँग्रेस पक्षाने या ठिकाणी उमेदवारी दिली आणि भाजपचा जे उमेदवार आहे, भाजपच्या उमेदवाराला फक्त आणि फक्त कोणाची तरी नात म्हणून, कोणाची तरी मुलगी म्हणून, कोणाची तरी त्या ठिकाणी घराण्याची वंशज म्हणून फक्त उमेदवारी दिलेली आहे. तुमच्या सर्वसामान्याच्या अडीअडचणीचं, दुःखाचं, सुखदुःखाचं काही संबंध नसलेला उमेदवार समोर दिलेला आहे. जसं या ठिकाणी स्वामी साहेबांना सांगितलं की अशोक चव्हाण या व्यक्तीला काँग्रेसनं एवढं मोठं केलेलं असताना, आज स्वतः खासदार असलेला असताना त्याला सत्तेचा एवढा त्यांना मोह झालेला आहे की आता आमदारकी सुद्धा स्वतःच्या हातात पाहिजे. मला सांगा, तुम्हाला जर विकास करायचा असेल खासदार राहून तुम्ही करू शकत नाही का? का कमी पडणार आहे खासदार? आणि आमदार आजपर्यंत या मतदारसंघात जेव्हापासून दोन हजार नऊ ला या मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्याआधी या काँग्रेसचा हा बालेकिल्ला आहे, काँग्रेसच्या व्यतिरिक्त कोणीच निवडून आलं नाही. आधी डॉक्टर किनाळकर साहेबांनी या भागाचं नेतृ-, नेतृत्व केलं, आदरणीय बाबासाहेब गोलटेकर साहेब असतील, बाबासाहेब गोलटेकर साहेबांनी या भागाचं नेतृत्व केलं. आणि या मतदारसंघात, या तालुक्यात विशेष करून जे काही कामं झाले ते फक्त आणि फक्त या पहिल्याच्या काळात झालेले आहेत. तर नंतर जेव्हा दोन हजार नऊ पासून अशोकराव चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियाचा या मतदारसंघावर काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना तुम्ही संधी दिली. खरं तर काँग्रेस पक्षाने त्याला काही कमी केलं नाही, काँग्रेसनं सगळे अधिकार त्याच्या हातात दिले, काँग्रेसनं मुख्यमंत्री केलं, काँग्रेसनं वेगवेगळे मंत्रिपद दिले, पण या पदाचा वापर या भोकर तालुका, भोकर विधानसभा मतदारसंघात विकास करण्याऐवजी स्वतःचे घर भरण्यात, स्वतःचं आपण बघितलं असेल आदर्श प्रकरण, ते मॅडम आधी म्हणल्या बरोबर आहे की जर तुम्ही कोण्या मळकीत नसाल, आम्ही आज काँग्रेसमध्ये राहिलो, छाती ठोकपणानं आम्ही राहिलो, आम्हाला कोणाच्या बापाचं भेव यासाठी नाही की आम्ही आजपर्यंत आयुष्यात काम करत असताना इथं सगळेजण नेते, रावणगावकर साहेब असतील, आमचे किनाळकर साहेब असतील, आमचे गोविंदबाबा गोड साहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे आमचे सगळे नेते मंडळी असतील, आम्ही छाती ठोकपणे काँग्रेसमध्ये का राहिलो? कारण आम्ही आयुष्यात कोणाचं वाईट केलं नाही, चुकीचं काम केलं नाही, ज्या गोष्टीत आम्ही अडकल, कोणी भ्रष्टाचाराचा डाग इथं लावून घेतलेला नाही, म्हणून आम्ही ताट मानानं या ठिकाणी ठामपणानं उभे आहोत. हे भाजपमध्ये का गेलो? काँग्रेसने एवढं सगळं यायला दिलं, एवढे मुख्यमंत्री पद दिले, वेगवेगळ्या खात्याचे मंत्री पद दिले, पण जसं मी तुम्हाला म्हणू लागलो, या पदाचा वापर या भागाच्या विकासासाठी न करता फक्त आणि फक्त आपलं घर, आप-, आपला परिवार एवढा विकास करण्यासाठी ते या ठिकाणी पदावर बसले. या दोन हजार नऊ पासून या मतदारसंघात ते आहेत, पंधरा वर्ष झाले आज या मतदारसंघाचे आमदार मुख्यमंत्री म्हणून राहिले. पंधरा वर्षात मला सांगा, तुमच्या भागात सिंचनाच्या बाबतीत, शेतीला पाणी देण्याच्या बाबतीत कोणता तरी एखादा मुद्दा झाला? शेतीला सोडा, तुमच्या भागामध्ये अर्धापूर तालुक्यात तरी शंकरराव चव्हाण साहेबांपासून पाणी आणि आजही त्याच्याच नावावर मत मागल्या जाते. पण यायचं कर्तृत्व काय हे आपण विचारलं पाहिजे. आजपर्यंत या भागात सिंचनाचा प्रश्न सुटला नाही, जे की सुटू शकला असता, कारण राज्याचं प्रमुख पद काँग्रेस पक्षाने यायला दिलं होतं. त्या मुख्यमंत्री या राज्यात काही करू शकते, कोणत्याही विकासाचा निर्णय घेऊ शकते, पण याची नियत नव्हती, याची नीतिमत्ता नव्हती. त्यासाठी या भागातल्या पाण्याच्या संदर्भात आजपर्यंत सिंचनाची व्यवस्था झाली नाही. शेतीसाठी पाणी सोडा, आम्हाला इकडे आलो, खरं तर आम्ही अर्धापूर तालुक्यातले आहोत, इकडे आल्याच्या नंतर वाटते आपण कोण्या कोण्यातरी दुर्गम भागात आपण गेलो, वाईट वाटू देऊ नका तुम्हाला, पण या भागाचं दुर्दैव हे आहे की या भागाचं नेतृत्व करणारा नेता या भागाच्या विकासासाठी तळमळ करणारा नाही तर परिवारासाठी तळमळ करणारा होता दुर्दैवानं.
या भागात सिंचनाची व्यवस्था झाली नाही. पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात कित्येक गावात आम्हाला लोकांना सांगितलं की शेतात तर सोडा, घरी पियायला पाण्याला दोन दोन अडीच अडीच हजार रुपये महिना आम्हाला द्यावा लागते म्हणले. ही व्यवस्था झाली नाही. शिक्षणाच्या बाबतीत या भागात, या तालुक्यात आजपर्यंत एखादी चांगली शैक्षणिक संस्था आपल्या मतदारसंघात झालेली नाही. शिक्षणाच्या बाबतीत अकरावी बारावीच्या नंतर कोणतं तरी डिग्रीचं कॉलेज आहे का, कोणतं इंजिनिअरिंग कॉलेज आहे का, कोणतं पॉलिटेक्निक आहे का, कोणतं ॲग्री कॉलेज आहे का, असं काहीच नाही. एवढ्या वर्ष पदावर भोगलेला माणूस देशात कुठेही जा तुम्ही, राज्यात तर सोडा देशात जा, एवढे वर्ष एवढ्या मोठ्या पदावरला माणसाचा एखाद्याचा मतदारसंघ तुम्ही जाऊन बघा, काहीच विकास नाही. सिंचनाची व्यवस्था नाही, पाण्याची नाही, शिक्षणाची नाही. त्याचबरोबर येणार तुमच्या या मतदारसंघात या आजपर्यंत तरुणाच्या हाताला काम देण्यासाठीचा एखादा तरी उद्योग कधी झालाय का? एम I D C G केली, सॉरी, आपल्या आदरणीय डॉक्टर किनाळकर साहेबांनी एम I D C जागा अधिकृत केलेली आहे. फक्त बोर्ड तिथं लावलेला आहे, किनाळकर साहेबांच्या काळात लावलाय. तिथं मोठा कारखाना तर सोडा, पिठाची गिरणी सुद्धा उभं केली नाही पंधरा वर्षात. शिक्षणाचं झालं नाही, तुमच्या पाण्याचं सिंचनाचं झालं नाही, या तरुणाच्या हाताला कामाच्या संदर्भात झालं नाही. रस्ता बघला तर रस्त्याचे बारा महिने बेहाल आहेत. एवढं सगळं असताना परत एकदा विकासाचा चेहरा मुखवटा घेऊन त्या ठिकाणी फिरायचं आणि भ्रष्टाचारानं कमवलेली संपत्ती लोकांच्या माथी मारायची आणि भ्रष्टाचारातून संपत्ती केलेली संपत्ती झाकण्यासाठी भाजपमध्ये रातोरात निघून जायचं आणि परत काँग्रेसला शिवा द्यायचं. आणि दुसऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला पक्षाने उमेदवारी दिली तर त्याला गोविंद काका म्हणले आमची की काय म्हणायचं, लुंगे सुंगे आहेत. तुमच्या सगळ्याच्या साक्षीने इथं सांगतो, आम्ही या ठिकाणी आमच्या आयुष्याचे वीस वीस वर्ष या पक्षासाठी सर्वसामान्यासाठी झिजवलेले आहेत, म्हणून पक्षाने आम्हाला उमेदवारी दिली. आमचा काय बाप दादा आमदार नव्हता, खासदार नव्हता, मंत्री नव्हता, काही नव्हता. आमच्यामध्ये फक्त काम कराय करायची तळमळ आहे, इमानदारीनं काम करायची भावना आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी लढायलो आणि आम्ही सगळे तुमच्या जीवावर लढायलो. पुढे काय एका राजकारणी आमच्या समोर विरोधात उभी आहे. त्या माऊलीला बिचारीला आमच्या बहिणीसारखं आम्ही दोष देणारे माणसं नाही, पण मायबापाच्या हट्टा खातर फक्त त्या ठिकाणी उमेदवारी दिली. आजपर्यंत मतदारसंघाचा कुठला संबंध नसताना आज या मतदारसंघात फक्त दोन महिना दोन महिने झाले फिरायचं, उद्या निकाल लागला, निवडून तर हे येणार नाही, ही काळ्या दगडावरली रेष आहे. आणि निवडणूक निकाल लागला, बॅगा भरायच्या, मुंबईला जाऊन राहायचं. पण आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही या मातीत जन्मलेले आहोत, मातीत वाढलेले आहोत. उद्या तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने निवडून येणार आहोत. जरी आमच्या देवाच्या यानं किंवा आम्ही कुठं कमी पडलो, कमी जास्त झालं तरी आम्ही इथं जन्मलो, इथंच काम करणार आहोत, इथंच मरणार आहोत. त्यामुळं तुमच्या सगळ्याला हात जोडून विनंती आहे, आम्ही प्रामाणिकपणाच्या बळावर या ठिकाणी लढायलो. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक आहे.
या ठिकाणी तुम्ही बघला असेल, सर्वसामान्य कार्यकर्त्याला एका ऐकण्यासाठी तुम्ही एवढी जनता या ठिकाणी थांबलात. ही जनशक्ती आपल्या सोबत आहे, पण पुढच्या बाजूला धनशक्ती त्याच्या सोबत आहे. त्याला अहंकार आहे, हमपणा आहे. जसं याने सांगितलं की पैशाच्या बळावर आम्ही काही करू शकतो, तर येणाऱ्या वीस तारखेला मी तुम्हाला सगळ्याला हात जोडून विनंती करालो, येणाऱ्या वीस तारखेला आम्ही या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब पाटील असतील, आदरणीय गोविंद पाटील असतील, रावणगावकर साहेब असतील, महाविकास आघाडीच्या आमच्या सगळे नेते मंडळी असतील, आम्ही तुम्हाला या ठिकाणी शब्द द्यायलो, जे जे काम या पंधरा वर्षात विकासाचा अनुशेष या भागात राहिलेला आहे, येणाऱ्या पाच वर्षात तुमच्या या सांगलेल्या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक प्रश्नाला जर आम्ही नाही सोडू शकलो तर पुढच्या बारीला आम्ही मत मागायला येणार नाही, इथं खात्रीनं तुम्हाला सांगावं. एकदा आपण इतके वर्ष याचं बघितलंय, एकदा एका शेतकऱ्याच्या पोरावर आपण विश्वास ठेवून बघावा अशी विनंती करतो. येणाऱ्या वीस तारखेला निवडणूक आहे समोर, आता याला दुसरा काही चारा नाही. सगळी तिन्ही तालुक्यात अतिशय चांगलं वातावरण आहे. लोकांना त्या ठिकाणी निवडणूक हातात घेतलेली, लोकांना वाटायला पप्पू कोंडेकर आमदार झाला म्हणजे आम्ही आमदार झालो. याला कुठे हात धरू शकतो, उभं करू शकतो, साधारण कार्यकर्ता आहे, कुठला अहंकार नसलेला माणूस आहे, अशी सर्वसामान्याची धारणा त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे आता याला एकच पर्याय राहिला आहे, उद्या तुमच्या घरी पाया पडून तुमच्या घरी लक्ष्मीचं दर्शन करू घालणार आहे, दुसरं याच्याकडे काहीच राहिलेलं नाही. आणि तुम्हाला या ठिकाणी सांगणं आहे की याचं बिलकुल आलेलं सोडायचं नाही. हे काय याच्या कष्टाचं नाही, आपल्या सगळ्याच्या जीवावर हे सगळ्या गोष्टी कमवलेल्या आहेत. हे आलेलं लक्ष्मी परतायची नाही, बिलकुल स्वागत करायचं, पण मतदान देताना, कारण आमची तेवढी ऐपत नाही, आम्ही सामान्य शेतकऱ्याच्या घरचे माणसं आहोत, जे आहे ते मान्य करायला काही त्याच्यात कमीपणा नसते. आमच्यामध्ये एकच आहे, इमानदारीनं काम करायची भावना आहे. पण तुम्हाला एवढं सांगतो, आलेली तुम्ही परतू नका, पण मतदान देताना मात्र शेतकऱ्याच्या पोराला मतदान द्या, एवढंच तुम्हाला विनंती करतो. येणाऱ्या येणाऱ्या वीस तारखेला दोन मशीनी राहणार आहेत. पहिल्या मशीनवर पहिला बटन पंजाचं त्या ठिकाणी राहणार आहे, रवींद्र वसंतरावजी चव्हाण त्या नावा त्याच्या पुढे नाव राहणार आहे. आणि दुसऱ्या विधानसभेच्या निवडणूक मशीनवर दोनच मशीनी तिथे राहणार आहेत. तिथे नंबर एकला कदम कोंडेकर तिरुपती बाबूराव म्हणून माझं नाव आहे आणि या देवाच्या आशीर्वादाने आमच्या दोघांचे नाव नंबर एकला आलेलं आहे. याने लास्ट पर्यंत प्रयत्न केले नाव खाली जावं, दुसऱ्या नावाचा माणूस बघावं, पण ईश्वर आपल्या सोबत आहे. तुमच्यासारख्या वाडवडिलांची पुण्याई आमच्या सोबत आहे. त्यामुळं येणाऱ्या वीस तारखेला मतदान करताना दोन्ही खाली बघायचंच काम नाही, एक नंबरचा पंजा बघा आणि दोघांना आम्हाला आशीर्वाद देऊन आमच्या खासदार रवींद्र वसंतरावजी चव्हाण व मला आमचे आमदार खासदार म्हणून नाही तर आपले कामदार म्हणून काम करायची आम्हाला संधी द्या, एवढी विनंती करतो. आणि आपण सगळेजण या ठिकाणी थांबला त्याबद्दल आमच्या सगळ्या महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो, आपली जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.